आटपाडी शहरात मुख्यमंत्री Eknath Shinde यांची जाहीर सभा. सभेस उपस्थित राहण्याचे दिघंचीचे सरपंच अमोल मोरे यांचे आवाहन. महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहासभैया बाबर यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे महायुती शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सुहासभैया बाबर यांच्या प्रचारार्थ आटपाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन येथे दिनांक 15 रोजी दुपारी 2 वाजता महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे. या सभेसाठी आटपाडी तालुक्यातील महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन दिघंचीचे सरपंच अमोल मोरे यांनी केले. यावेळी बोलताना अमोल मोरे म्हणाले,
करणारे महाराष्ट्राचे कर्तृत्ववान आणि दमदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे उद्या आटपाडीमध्ये येत आहेत आपले लाडके उमेदवार सुहासभैया बाबर यांच्या प्रचारासाठी. तरी सुहासभैयांच्या पाठीमागे एकीची वज्रमूठ मोठ्या प्रमाणात दाखवण्यासाठी आपण सर्वांनी, जी दिघंची जिल्हा परिषद गट, तमाम तालुक्यातल्या आटपाडीतल्या जनतेने सर्वांनी एकीने आटपाडी येथे हजर राहावे. स्थळ आहे आटपाडी बचत धाम शेजारी. दुपारी 1:30 वाजता सर्वांनी तिथे हजर राहावे ही विनंती.
माणदेश एक्सप्रेससाठी धीरज प्रक्षाळे, आटपाडी.
Mandesh Express.